कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ रजनी संजय सावकारे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
असलेले सगळे आमचे मित्रमंडळी, उपस्थित या भागातील बंधू भगिनी आणि मित्रांनो, बहुतांश गोष्टी सगळ्या नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांनी इथे बऱ्यापैकी सांगितलेल्या आहेत. काही गोष्टींचे फक्त ते काय आरोप प्रत्यारोप होता त्याचे थोडेसे स्पष्टीकरण इथे देत असतो. त्यांनी की नेहमी आरोप होतो की आरक्षण मॅनेज करून आणलं. आता कोणाकोणाला असं वाटतं की आरक्षण मॅनेज होतं? आरक्षण मॅनेज होत असतं तर काय काय तुझं नाव काय? पूजा नाही ना? पूजा तायडे. आरक्षण मॅनेजर झालं असतं तर पूजा तायडे तर वॉर्ड म्हणजे नाव या वॉर्डात आलं असतं का? इथे आलंच नसतं. मेजॉरिटी अवॉर्ड कोणता आहे? सगळा ओबीसी बहुल आलं असतं का पूजाताईचं नाव इथे? इथेच मॅनेज केलं असतं. वरची तर मॅनेजच वेगळी गोष्ट आहे. आणि जे म्हणता आरक्षण मॅनेज केलं मॅनेज केलं, श्रीमान संतोष चौधरी हे आमदार होते त्यावेळेला. वरती केंद्रातही काँग्रेसचं सरकार होतं, राज्यातही केंद्र का काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. आरक्षण मॅनेज झालं असतं तर त्याने एस सीची सीट येऊ दिली असती का इथे विधानसभेची? येऊ दिली असती का? तर तिथेच मॅनेज केलं असतं ना की मी आमदार आहे, पुढचा आमदार आहे मीच होईल. करू दिली असती का त्याने ती एस सी? पण त्यावेळी ती एस सी झाली, आता ही एस सी झाली तर तो मॅनेज केलं मॅनेज केलं. आता इथे बरेचसे सिनियर लोक दिसत आहे मला. मी नेहमी विचारतो प्रश्न की याच्या पूर्वीचं आरक्षण कधी पडलं होतं एस सीचं? कोणाला काही आठवतं का? काका तुम्ही किती वर्षाचे? पंच्याहत्तर वर्षात तुमचं वय. याच्यापूर्वी एस सीचं आरक्षण कधी पडलं होतं? काकांना माहित नाही. पंच्याहत्तर वर्ष झालं वय काकांचं, पण काकांना माहिती नाही. कोणाला माहिती आहे का कधी एस सीचं आरक्षण पडलं होतं इथे? आता आम्ही तर मी समजा पंचावन्न छप्पन वर्षाचा झाला, इथे बहुतेक सगळं माझ्यापेक्षा लहानच दिसतंय मला. पण एका पंच्याहत्तर वर्षाच्या व्यक्तीलाही माहिती नाही की ते आरक्षण याच्या आधी कधी पडलं होतं. त्र्याहत्तर वर्षापूर्वी काका इथे एस सीचं आरक्षण भुसावळ नगरपालिकेवर होतं, त्र्याहत्तर वर्षाच्या पूर्वी. त्याच्यानंतर आता आलंय. आणि ते एकोणीसशे छप्पनला मलाही माहिती नाही, कारण तेव्हा आम्ही नव्हतोच.
म्हणजे काय बोलतात, बाता कशा फिरवायच्या. त्र्याहत्तर वर्षापूर्वीचं ते पडलेलं आरक्षण आता त्र्याहत्तर वर्षानंतर आलं, मॅनेज करून आणलं. मग तू मॅनेज करता येत असलं तर बाबा तू तर मॅनेज करायला मोठा माणूस आहे एकदम, काही मॅनेज करू शकतो तू तर. तू कसं काय त्यावेळेस आरक्षण होऊ दिलं इथे? म्हणजे या सगळ्या फेकायच्या गोष्टी आहे. मला चांगलं आठवतं, याच्या आधी जेव्हा अजून आरक्षण डिक्लेअर नव्हतं झालं, या महाशयाने काय डिक्लेअर केलं होतं की माझा पोरगा नगराध्यक्ष होईल. बोलले होते ना की सचिन चौधरी हा नगराध्यक्ष होणार. म्हणजे ते आता नाथाभाऊ ते एकाच पक्षात होते तरी त्यांनी डिक्लेअर करून टाकलं होतं. ते काही विचारलं नव्हतं नाथाभाऊला की कोणाला करायचं आणि काय करायचं, माझा पोरगा नगराध्यक्ष होईल. मग तेव्हा त्याला दिसलं होतं का आता ज्या व्यक्तीला उमेदवारी दिली, ज्या समाजाबद्दल तो बोलतोय की नाही नाही त्या समाज हा समाज मोठा आहे, त्यांना त्याच्यात आपण सामील केलं पाहिजे, त्यांना दिलं पाहिजे हे पद, असा काही विचार केला होता का तेव्हा? तेव्हा तर डिक्लेअर करून टाकलं होतं की माझा पोरगा नगराध्यक्ष होईल. आता मात्र पुडका सुटला की नाही त्याने ते मॅनेज केलं आणि मग ते आपण असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे. अरे काय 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 छापताय, म्हणजे कोण काय पुस्तकं काढताय, कोणी काय परिपत्रक काढताय. अरे रे रे, म्हणजे जातीयवाद इतका विकोपाला या शहरामध्ये जाईल असं कधीच वाटलं नव्हतं. मला कधी जाणवलं नाही की मी असं या शहरामध्ये कधी याच्यापूर्वी इतकं घाणेरडं राजकारण कधी पाहिलं आहे. पण तरी मला माहिती आहे हा प्रभाग हा अतिशय सुज्ञ लोकांचा प्रभाग आहे, सगळे सुशिक्षित लोक राहतात इथे आणि या प्रभागापासून नेहमी चांगली सुरुवात होत असते. प्रभाग क्रमांक एक इथून नेहमी भाजपची चांगली सुरुवात होत असते. कोणी या गोष्टीला थारा देत नाही, जात पात काय काय नाही, कोण चांगलं काम करतं निवडून येतं. आणि या प्रभागामध्ये सगळे शिकलेले लोक आहे, म्हणजे शिक्षक कॉलनी पासून तर सगळे चांगले सगळे शिकणारे लोक इथेच आहे. पण निवडणूक कशाची आहे? नगरपालिकेची. नगरपालिकेच्या समस्या काय, तिथले प्रश्न काय, ते सोडलं आणि दुसऱ्याच गोष्टी करत बसले सगळे. अरे तुम्ही करणार काय? नगरपालिका आली ताब्यात तर लोकांना काय सुविधा देणार आहे, काय करणार आहे, कसं पाणी देणार आहे, रस्ते कसे कर, चांगले करणार आहे, कसा निधी आणणार आहे, काय त्याच्याबद्दल काही बोललं जात आहे का? त्याच्याबद्दल काहीच बोललं जात नाहीये. मग निवडणूक कशाची आहे? का लोकसभेची आहे का विधानसभेची आहे? अरे ही निवडणूक लोकांना पाणी देण्याची आहे, चांगले रस्ते करण्याची आहे, त्यांना देवबत्तीच्या सुविधा देण्याची, त्यांना आरोग्याच्या सुविधा देण्याची आहे. पण त्याच्याबद्दल काही बोलणं होत नाही. मध्ये काहीतरी लाडकी बहीण योजना होती, आता लाडकी बायको योजना. अरे ती योजना तर कधीच आली आहे लाडकी बायको योजना, या कालखंडात, मागच्या कालखंडातच ती सुरू झालेली आहे.
झाले की नाही? आता नाथाभाऊ जेव्हा सांगत होते की लाडकी बायको योजना आणली या सरकारने, अहो तुमच्या घरापासून लाडकी बायको योजना सुरू झाली. तुमच्या बाजूला संतोष चौधरी बसला होता, त्याच्या घरात लाडक्या बायको योजनेचा फायदा झालेला आहे. अरे तुमच्याच घरामध्ये सगळं झालं, तुम्ही म्हणता लाडकी बायको योजना. सुरुवात तर तुम्ही करून टाकली आधी ऑलरेडी. लाडकी बायको, लाडकी बहीण, लाडकी बायको योजना, लाडकी पोरगी योजना, आता संतोष चौधरीच्या लाडकी पोरगा योजना, सगळं सुरू झालेलं आहे. ते तुमच्या घरात सगळं चालेल, चार चार पाच पाच तिकीट एका घरात, टीका मात्र आमच्यावर. लक्षात ठेवा, करा तर एका भाषणात बोलताना संतोष चौधरी बोलला की ही पोरगी जर निवडून आली तर माझ्या पुढे जाणार नाही, हिच्या सगळ्या दोऱ्या माझ्या हातात आहे, सगळा कंट्रोल माझ्या हातात आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की पोरगी निवडून जरी आली तरी हा तिला काम करत नाही, हा जे सांगेल तेच होईल. याचं उदाहरण म्हणजे काय आहे? याचं उदाहरण आहे उमेश निमाळे, नगराध्यक्ष होते ना इथे. एक काम दाखवा त्याला करू दिलं असं, पूर्ण शहरामध्ये एक काम दाखवा की उमेश निमाळे नावाचा बोर्ड लागलाय म्हणून की हे काम केलंय. मी त्या उमेश निमाळेला दोष देत नाही, कारण तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत आम्हाला माहिती काय घडत होतं. एक कामही त्याला करू दिलं नाही, करायचं नाही काम. विशेषतः कोणत्या वार्डामध्ये, या वार्डामध्ये तर अजिबात काम करायचे नाही. मी सुरुवात केली ती म्हणजे सहकारनगर, शांतीनगर, तापीनगर, गंगाराम प्लॉट या सगळ्या भागांमध्ये ज्यावेळेस रस्ते केले त्यावेळेस माझ्या दुश्मनी झाल्या होत्या सगळ्या, की तू या भागात काम का करतो. पण मी कामं का केली तर या भागात सगळे मित्र परिवार माझा होता, बहुतांशी मित्र माझे सगळे इकडे राहायचे. माझ्या आईच्या काही मैत्रिणी ते ते होते माझ्यासोबत शिकलेले बरेचसे सगळे मित्र, काही काही बरेचसे डॉक्टर आहे, काही इंजिनियर आहे, काही शिक्षक आहे, सगळेच आहे. सगळे ते सगळे भुसावळमध्ये सगळ्याच भागामध्ये राहतात. म्हटले असं चालणार नाही, हे सगळ्या मित्रांनी माझ्यासाठी काम केलं नाही तर माझी सीटच आली नसती त्यावेळेला. त्याच्यावरनं सगळ्या खळा जंगा उडत गेला, नाही जमलं विषय सोडला. उमेश निमाळे त्याचा ऐकत बसला, एक काम त्याच्या हातून झालं. यांना स्वतःजवळ सत्ता ठेवायची आहे आणि मात्र दुसऱ्याला बदनाम करायचं आहे. पण या शहराचा विकास कसा करायचा याचं मात्र काही नाही. एका बाजूला सांगायचं की शहरामध्ये अतिक्रमण वाढली, वाढवणार हेच.
तुम्ही बाजारात जा की कुठे जा, एवढे चांगले रस्ते करावे, सगळं करा, त्याच्यात अतिक्रमण, गाड्या बिड्या सगळं काय लावलं, त्यांच्यासाठी वेगळे आम्ही बनवतोय, पण त्यांना जाऊ द्यायचं नाही, तिथे राजकारण बसायचंय, कोण आलं तर मी बघतो. आणि वर पेपरमध्ये काय काय छापून आणायचं, हे शहरामध्ये अतिक्रमण झाली आहे. अरे करत तर तुम्हीच आहे. या शहराला बकाल करायचं काम करायचं आणि दुसऱ्यांना नंतर दोष द्यायचे. मला चांगलं आठवतं या यावर तसं इतका खड्डे होते, आठवतं का कोणाला? मी त्या राष्ट्रवादीत होतो, इतका भयंकर रस्ता होता हा, पण त्याचं रस्त्याचं कामच करू द्यायचे नाही. म्हणजे त्याला एक उमेश नेमाळेला करू दिलं नाही, मी याला स्पेशल फंड मंजूर केला होता राज्य शासनाचा आणि बीएमसीला हे काम दिलं होतं सार्वजनिक बांधकाम विभागाला. खरं तो रस्ता नगरपालिकेचा आहे, म्हणजे इथून हे सगळे रस्ते नगरपालिकेचे, नगरपालिका हद्दीतले. पण हा रस्ता जेव्हा मंजूर केला होता तर कोर्टात गेले होते की हा नगरपालिका हद्दीतला रस्ता आहे, आमचा अधिकार आहे, त्याच्यावर हे काम आम्ही करू म्हणून. म्हणजे शहरातल्या लोकांना त्रास होतोय, इतके प्रॉब्लेम होत आहे, इथनं जाताना लोक शिव्या घालाय, काही घेणे देणं नाही. शिव्या कोणाला घालतील? नगराध्यक्षाला घालतील, आमदाराला घालतील. हा भाऊ बसला होता जेलमध्ये, सांगायला मोकळा, अरे मी तर जेलमध्ये होतो म्हणून झाला. पण कोर्टामध्ये आम्ही हे साबित केलं की यांच्याकडे इतका निधी पडून आहे इथे, हे ते वापरत नाहीये, इथे रस्त्यांची परिस्थिती खराब झालेली आहे, यापूर्वीचा हा निधी इतका पडून आहे यांच्याकडे, कुठेच उपयोग होत नाही याचा. एक काम यांनी रस्ते केलं नाहीये, कुठलंच कामं केले नाहीये. कोर्टात ते सगळं प्रूव्ह केलं, कोर्टाने मान्य केलं आणि इथे सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्ता करायची परवानगी दिली. तेव्हा कुठे हा रस्ता झाला होता. म्हणजे इतके अडथळे हे आणतात आणि हे नगरपालिकेचा विकास करणार. आम्ही कॉम्प्लेक्स बांधले, कॉम्प्लेक्स बांधले, त्या कॉम्प्लेक्समध्ये ज्यांनी ज्यांनी दुकानं घेतली त्यांना विचारा की किती पैसे यांनी त्यांच्याकडनं घेतले, किती पैसा त्यांच्याकडनं घेतला दुकानदारांकडनं. आणि आम्ही म्हणतो रोजगार दिला, रोजगार दिला, रोजगार नाही दिला तो, त्या लोकांकडनं पैसे कमवले. मग यांचे धंदे तुम्हाला माहितीच आहे. अरे एक भाऊ तो अजून तो तो कुठे रावेरला लढतो, कुठे काय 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 इलेक्शन लढतो, तिकडे हारला पाच वर्ष, तिकडे गडबड केली की परत आला इकडे. आता मी आला भुसावळमध्ये, आता मी बघतो काय होईल ते. म्हणजे अजून आला नाही तर धमक्या द्यायला लागला की मी आता तीनशे सात झाली तरी चालेल, तीनशे, आता मला तर कलम पण माहिती नाही. म्हणजे अजून ते सत्ता आली नाही काय नाही, हा धमक्या द्यायला लागलाय. अरे मी मंत्री तरी मला धमक्या, तुमचं काय होईल? माझ्यासोबत तर पोलीस असतात, एस्कॉर्ट असतो, बॉडीगार्ड असतो, माझं काय करणार नाही, असंही माझं काही करू शकत नाही. सामान्य नागरिकांचं काय, जो एका आमदाराला मंत्र्याला धमक्या देतो ओपन बिंदास इंटरव्ह्यू घेऊन, तुमचं काय?
हे विचार करायला पाहिजे तुम्ही या गोष्टीचा. सगळ्या सगळ्या सुद्धा नागरिकांनी यांना धडा शिकवला पाहिजे. कुठल्याच लेवलवर यांना पुढे येऊ द्यायचं नाही. त्यांचे प्रदेश अध्यक्ष आले होते आणि सांगायला आले की आता पुन्हा याला जिवंत करा. अरे कशाला जिवंत करतोय बाबा? जो राक्षस मेलाय त्याला परत कशाला जिवंत करतोय? आणि त्या भुसावळकरांना परत त्रास त्रास देतोय. पण त्यांना बॅक हिस्ट्री माहिती नाही. मध्येच काहीतरी सांगितलं की काहीतरी गुजरातमध्ये फॅक्टरी बिक्टरी आहे, तरी माझ्या सासऱ्याला विचारावं पडेल मला, तर फॅक्टरी कुठे आहे? आता वरणगावला गेलो मी, ते प्रशांत अतुल अतुल धामरे तिकडे तिची मिसेस आहे वरणगावला. वरणगावला टूर सोडली. वरणगावला ते सांगितलं की अतुल धामरेच्या आणि त्या प्रशांत पाटलाच्या त्यांच्या गुजरातमध्ये फॅक्टरी आहे. अरे घेतलं माझं माझ्या नावाचं तुमच्या नाव ट्रान्सफर झालं बेटा. पण एका बाजूला सांगायचं की इकडे समाजाला मतदान करा आणि तिथे समाजाची पोरगी उभी आहे, तिथे तिच्या बाजूला तिच्या विरोधात बोलायचं, तिथे संतोष चौधरीच्या नातेवाईकाला तिथे मदत करायची. हा कुठला दुटप्पीपणा आहे? तिथे तुमचीच मुलगी उभी आहे, तिला मतदान मागायच्या ऐवजी तिथे बाजूला त्या ज्या माणसाच्या विरुद्ध अख्खी हयात ओरडत झाले वरणगावमध्ये पण आणि भुसावळमध्ये पण, त्यांना बाजूला घेऊन म्हणताय की हे चांगले लोक आहे. कसे काय चांगले झाले अचानक? तुम्ही जिथे गेले तिथे जो आला तो चांगला. स्वतःच्या फॅमिलीकडे पलीकडे विचारच नाही, समाजाचा नाही की कोणाचाच विचार नाही. पण कधी कधी दैव असं असतं की जे काय तर मनात असते ते तोंडातून निघूनच जातं. युवराज भाऊच्या वार्डात, युवराज लोणारीच्या वार्डात सभा घेतली आणि सांगितलं की दोन तारखेला मतदान करताना कमळ या निशाणीवर बटन दाबा. मनातलं निघालं बाहेर. पण ते कशामुळे बोलले? कन्फ्युजन. मोकाई नगरला सांगता भाजपला मतदान करा, कमळावर बटन दाबा, आणि इकडे म्हणता तू तरी वाजवा. विरोधाभास पाहा तुम्ही की ज्या भारतीय जनता पार्टीसाठी तुम्ही तिकडे मतदान मागता त्याच्या विरोधात लगेच इकडे मतदान. गमती असे चालता वरणगावला इकडे रक्षाताई सभा घेत आहे भाजप भारतीय जनता पार्टीसाठी, इकडे नाथा भाऊ सभा घेत आहे तू तरीसाठी.
म्हणजे आम्ही इकडे त्या रक्षाताईसाठी भाजपसाठी लोकसभा लोकसभेमध्ये सगळीकडे फिरलो, लोकसभेमध्ये मतदान मागितलं, स्वतः त्यांनी मतदान मागितलं, लोकसभा संपली, भाजप विसरले. लोक विसरतात काही गोष्टी, कोणी विसरत नाही. आणि लोक जेव्हा बरोबर मतदानाला जातात तेव्हा त्यांचा विचार करतात, सगळा पक्का असतो विचार. काही गोष्टीचे क्लेरिफिकेशन असतं वाटतं, ते करावे लागतात. पण हे नगरपालिकेचं इलेक्शन आहे, ते सोडून अवांतर सगळं काय काय बोलणं सुरू असतं. मध्ये तर आम्हाला काहीतरी उपमा दिल्या, हे डुकर कुत्रे मांजरे सगळे आमच्या मागे पळून फिरायचे म्हणे. एक लोकप्रतिनिधी दुसऱ्या लोकप्रतिनिधीला कुत्रे मांजरे डुकरे म्हणतो. हा, आम्ही असं बोललो तर तुम्ही सिनियर आहात खूप. एका सिनियर लोकप्रतिनिधीने दुसऱ्या लोकांना असं बोलणं शोभतं का? विचारांची पातळी घसरत चालली. म्हणजे केवढं ते कुठल्या उंचीवरचा माणूस होता आणि कुठे चालले आजकाल. माझं काय जात आहे, तुमची लेवल दिवसेंदिवस डाऊन होत चालली. लोक मला नाही बोलणार काही, लोक तुम्हाला बोलतील की तुमचे विचार काय होते, तुम्ही कुठे चालले म्हणून. पण ही मूळ नगरपालिकेची निवडणूक आहे. हे जेव्हा आरोप करता की इथे पाणी येत नाही, हे विचार करत नाही की काय परिस्थिती आली इथे. मी भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदा आमदार झालो, त्याच्यानंतर पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये नगरपालिका आली. त्याच्या आधी कोणाकडे होती नगरपालिका? आतापर्यंत दुसऱ्यांच्याच ताब्यात होती ना. मग एकोणीसशे छप्पन सत्तावन्नची पाणी पुरवठा योजना इतके वर्ष झाले, का ती नवीन योजना आणली गेली नाही? का लोकांना पाण्यासाठी त्रास दिला गेला? अरे कमीत कमी आम्ही आल्यावर भारतीय जनता पार्टीचा आमदार झालो त्यावेळेस अमृत योजना मंजूर केली, ती मंजूर नसती झाली तर याच योजनेवर चालू होतं ना अजूनपर्यंत. मग इतक्या वर्षात तुम्ही काय केलं? काहीच केलं नव्हतं. या शहरामध्ये दिवाबत्तीची अशी व्यवस्था होती, मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा तुम्हाला सांगतो, बाजूला दीपनगर आहे, इथे एकही असं सबस्टेशन नव्हतं. एक इथे चोरडला होतं एक, आणि भातीजवळ आहे, पण भातीचं आपलं काही काम आहे. म्हणजे अशी परिस्थिती होती इथे की जर चोवीस तास लाईट असूनही जर काही फॉल्ट झाला, अर्ध शहर अंधारात राहायचं. तिकडचं जर काही फॉल्ट झाला तर तिकडचं अर्ध शहर अंधारात. पॉवर चालू आहे पण फॉल्ट झाला की अंधारात, कारण सबस्टेशनच नव्हते, कोणी लक्ष दिलं नव्हतं. टेक्निकल माहिती तर पाहिजे ना की कशाने काय होतं. मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा इथे पाच सबस्टेशन मंजूर झाले होते. एक सबस्टेशन तुमच्या बाजूलाच आहे.
रोज विजेचे लपंडाव चालायचे. एकशे बत्तीस बाय तेहतीस केवीचं सबस्टेशन बनवलं नवीन आणि त्याच्यावर हे पाच सहा सबस्टेशन त्याच्यावर सुरू केले. त्याच्यातनं एम I D सीला आता लाईट मिळते, नाही तर एम I D C पण चालली नसती कशावर. पण टेक्निकल गोष्टी कोणाला माहिती आहे? या ज्या इलेक्ट्रिकल विभागाचे असेल ज्यांना सगळे माहिती असेल त्यांना विचारा. पण यांना त्या गोष्टीची काही घेणदेण नाही. म्हणून नगरपालिका त्यांचा जीव अडकलेला आहे की नगरपालिका ताब्यात पाहिजे आपल्या. म्हणून यांच्याच घरामध्ये किती तिकीट दिले. तो आऊ चौधरी सहा फॉर्म भरले होते सहा ठिकाणी. ते कैलास पाहुणा म्हणून आहे त्याची भाची, भाची सून आहे तिथे, सॉरी भात जाऊ येतो त्याच्या भाचीला चार ठिकाणी फॉर्म भरले होते. संतोष चौधरीच्या मुलाने दोन ठिकाणी फॉर्म भरले. अनिल चौधरीच्या पोराने एका ठिकाणी फॉर्म भरला होता. काही ठिकाणी मॅनेज केलं, पैसे घेतले, फॉर्म मागे. का मागे घेतले तिथे फॉर्म? तिथे तुम्हाला का लढले नाही? ते तिथे लढायला हिंमत झाली नाही, फॉर्म मागे घेऊन टाकलं पैसे. एक मुकेशने पण काय केलं मला समजलं नाही अजून. तू तरी गावाच्या विरुद्ध फॉर्म भरला नव्हता रे. हा काहीतरी केलं, काय केलं तर तिथे सांगत नाही तो. तर युवराजचा फॉर्म तर बाय डिफॉल्ट चुकला तर म्हणून गेला, पण तू तर एवढं तर तुला काहीतरी केलं. त्याच्या इच्छात तर फॉर्मच नव्हता. पण माहिती आहे तिथे फॉर्म टाकून उपयोगच नाही. किती डोकं आपडला काही केलं तर तोच निवडून येणार. म्हणजे प्रीतीताई होती निवडून आली, पण मागे तर तोच होता. म्हणजे यांना कित्येक ठिकाणी तर माणसंही भेटली नाही. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मी स्वतः आमदार आहे, रक्षाताई मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. सगळा निधी इथे आणू शकतो आपण, सगळी कामं इथे होऊ शकतात. आणि म्हणजे या शहराचा विकास करायचा असेल तर समविचारी जर सगळं असलं तर निश्चितपणे चांगली कामं करता येतात. बरेचसे प्रपोजल तर मी ऑलरेडी मंजूरच्या फायनल स्टेजमध्ये, मी कधी हद्दवाढ जवळपास सगळी फायनल स्टेजला आली. आचारसंहिता काही अजून एखाद महिना लांब लागली असती तर हद्दवाढ पण होऊन गेली असती. अंडरग्राऊंड ड्रेनेजची पुन्हा जी सिस्टम आहे ती एक वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून ती पण सँक्शन झाली आहे. तिथेही लवकरच मान्यता होऊन लगेच त्याची वर्क ऑर्डर निघून जाईल.
थर्मल पॉवर स्टेशन आहे इथे, त्यांचे दोनशे दहा दहा मेगावॅटचे दोन ते जुने संच ते बंद करून तिथे आठशे मेगावॅटचा नवीन संच येणार आहे, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट मिळालेला आहे. टेक्स्टाईलचं स्वतःच ते बोलले की ते टेक्स्टाईल युनिट तिथं आणू. हा एक अजून एक त्यांनी काहीतरी आरोप केला होता की अमरावतीला टेक्स्टाईलचं पार्क बनलं, इथे का नाही बनवलं. अरे येड वेळ त्यांना हेही समजत नाही की ते अमरावतीचं पार्क कधी कंप्लीट म्हणजे कधी मंजूर झालं होतं, काय झालं होतं, त्याचा विचारही करत नाही. दोन हजार तेवीस मध्ये त्याला मंजुरी मिळालेली होती. म्हणजे पूर्ण भारतामध्ये सात ठिकाणी हे पीएम मित्रा पार्क मंजूर केले होते, त्यात महाराष्ट्रातलं एक ते अमरावतीला केलं होतं. आता तेव्हा मी मंत्रीनी की काही नाही काही नाही, आणि म्हणे तिथे कसं काय मंजूर केलं, इथे का नाही. अरे काय वाचतं खरं, ते कधी मंजूर झालं, काय झालं त्याचं, तो काही अभ्यास नाही, काही नाही, काही बोलत बसायचं. आता मी पंतप्रधानांना सांगितले दोन हजार तेवीस मंजूर झालं होतं ते कॅन्सल करा आणि इकडे द्या आता पंचवीस मध्ये. सगळे तिथे कामं होऊन गेले, नव्वद टक्के कामं संपून गेले आणि आता जाग आली की अरे अमरावतीला कसं का नेलं, इथे का नाही केलं. अरे दोन हजार तेवीस ला बोलला असता लोकसभेच्या इलेक्शनला. म्हणजे कुठल्या गोष्टीचा काही तारतम्य नाही. तिथे रमण भाऊ आले नाही तर रमण मी बोललेलो होतो की या, या म्हणून तुम्ही. एक त्यांनी पुस्तक काढलं आणि त्याच्यामध्ये सगळ्या नगरपालिकेमध्ये हे केलं ते केलं, भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार केला आणि सगळ्या सावकाराने खाल्लं. नाव नाही घेतलं त्याचं, दुसऱ्या नावाने केलं. म्हटलं मी तर कधी नगराध्यक्ष होतो, नगरपालिकेमध्ये हे झालं, नगरपालिकेमध्ये ते झालं. रमण भाऊ भेटले संध्याकाळी, म्हणलं का हो रमण भाऊ मला एवढं सगळं झालं, तुम्ही मला काहीच दिलं नाही, हे काय झालं, माझ्या नावावर झाकून टाकलं म्हटलं सगळं. म्हणजे कोणती कामं कोणाची, तो आरोप लावतोय माझ्यावर तर कशाचे आरोप लावतोय, त्याला हेच कळत नाही की आरोप काय लावावे. ज्या नगरपालिकेत काही झालं असेल झालं असेल, मला काही माहिती नाही, पण ते त्यावेळी ती नगरपालिकेची बॉडी होती, नगराध्यक्ष वेगळे होते, त्याचे काय माझा समजा का मी ठराव करत होतो का मी काही तिथे करत, मी टेंडर काढत होतो, दिलं माझ्या नावाने काढून. एक एक रस्ता तीन तीन झाला म्हणे, एका एक तर कंप्लेंट कर, अलीकडे वाचली कंप्लेंट केली म्हणून एकही कंप्लेंट नाही, काही नाही. अरे कंप्लेंट तर कर, मी लावतो चौकशी करायला. आता म्हणणं कशाला सांगतो, मी चौकशी करायला सांगतो की तीन तीनदा कसं काय झाला रस्ता. हा ज्या रोड जेव्हा एकदा त्या नाव घेतली त्या कॉन्ट्रॅक्टरचं, तो करत होता आणि खराब रस्ता करत होता, त्याच्यात पोराने आंदोलन केलं सचिन चौधरीने. अरे वा वा चांगलं केलं आंदोलन, आणि याची आम्ही चौकशी करू, हे काम थांबलं पाहिजे. म्हटलं बास, हा झाला तुम्हाला विचारायला. म्हटलं बिलकुल आनंद आहे मला, त्याची चौकशी करायला लावा, त्या ठेकेदारावर कारवाई करायला लावा, मी पण कारवाई करायला लावतो. नंतर त्यांना समजलं की अरे हा ठेकेदार तर आपलाच आहे, बंद सगळं.
ते हे लक्षात नसतं त्यांचं. काय त्या ठेकेदारानं सांगितलं, "ए, अरे मी काम करतो इथे." काय बोंबाबंद सगळ्या. पण आम्ही त्याला दुसऱ्याला करायला लावला तो रस्ता. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की यांना काही माहित नसतं, काही नाही, फक्त काहीतरी राजकारण करायचं बोलायचं, राजकारण करायचं, काहीतरी बोलायचं. आणि भाषा तर अशी म्हणजे अशी अगदी शिवराळ भाषा येते, वा वा, मला आनंद वाटतो. मला इलेक्शन लागलं की दोन्ही भाऊ माझ्या मदतीला येऊन जातात. मला शिव्या घालता, मला काय बोलता, काय काय आनंद वाटतो मला. आणि त्यांनी शिव्या, त्यांच्या शिव्या ऐकल्याशिवाय मलाही बरं वाटत नाही. हा आता आलं, आता काही मजा येते इलेक्शनमध्ये. सांगायचं माझं एवढंच म्हणणं आहे की या भाग सुशिक्षित भाग आहे, चांगले लोक आहे. आतापासून आतापर्यंत म्हणजे वरती सरकार कोणाचंही असो, खाली सरकार कोणाचंही असो, इथे सुरुवात झाली या प्रभाग क्रमांक एक मध्ये, ती कायम भारतीय जनता पार्टीने झाली आहे आणि यावेळेसही ती भारतीय जनता पार्टीच्या मागचीच होईल अशी मला पूर्ण खात्री आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कमळ चिन्हासमोरील बटन दाबा. भाजपा शिवसेना आरपीआय महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ रजनी संजय सावकारे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.